अरे जवळ चिपका. अरे अरे त्या त्या व्हिडिओ मध्ये दिसतात तुम्ही एकमेकांचे घेताय. जवळ जवळ जा ना, जवळ जवळ जा, राऊंड पुढे पुढे घ्या. हे आता इंस्टावरची इंस्टावरची रील्स काढा ना, त्याच्यावर करा ना डायरेक्ट डायरेक्ट इंस्टावर. आ आय आम्ही एका हॉटेलमध्ये जेवण्यासाठी उतरलेलो आहे. तर
ढील आहे, पनीर आवडतो.
सर्वजण आम्ही
मग घरी एक किलो आणून करायचं.
सर्वजण आम्ही बसलेले आहे. भाज्या वगैरे आलेल्या आहेत आमच्या.
आमचा बरा आपला व्हिडिओ आहे.
इकडे बघा,
जेवण तर येऊ द्या.
येऊ दे ना तेव्हा पण.
जेवायला बसलेलो आहे. सध्या कांद्याचं वाटप चाललेलं आहे.
हम्म.
पाहिजे तुम्हाला?
एक पनीर हंडी, व्हेज हंडी आणि एक पनीर एक्स्ट्रा द्या. आणि ज्यांना पहिलं पनीर मिळालं नाही ना भाजी. ए माझ्यातली ती भाकरी दे अपेक्षा. ए अपेक्षा, कोणाला पाय- हवी आहे भाकरी? हे बघा, पनीरची पहिली भाजी ह्यांना ज्यांना मिळाली नाही ना पनीर त्यांना द्या.
ए पूर्ण ताटाचा काढ, नंतर ताट ठेवलं.
त्यांना नंतर द्या.
हा, पनीर पण सगळ्यांना इकडे पण एक एकच मिळालेलं आहे. ऐसा नहीं, चार चार पाच पाच पनीर चाहिए. एक में क्या होएगा?
कसे देऊ?
इधर डालो.
खाली.
अभी तुम्हें बीस रस्ता वाला भाजी लाया तो हम क्या करेगा?
नाही ग, राहू दे, राहू दे, आता दे दे.
डाल दे बाबू, डाल डाल इधर.
हो, दोन प्लेट आहे ह्यांना, दोन प्लेट. हम्म, अशी खाली.
तो सबको लगेगा.
सबको लगेगा. दोनों भी बाहर सब्जी ऐसा वैसा वाला बनाया.
चल लवकर ये. हा.
नदीच्या किनारी सोळा सहस्त्र गाऊ, तिथे नांदतो श्रीकृष्ण देव. श्रीकृष्ण देवाची करावी सेवा, सर्व महिला मंडळी आनंदाने जेवा. बोला पुंडलिक
वरदाय हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय. ईश्वर महाराज की जय.
आम्ही आता जेजुरी गडावर आलेला आहे, तर चाललो आता. किती वाजले आता?
हे किती वाजले बघा.
अं, आठ आठला दहा मिनिटं आहेत आणि आम्ही जेजुरीला आलो. तर म्हटलं बघूया आता वरती चढून जाऊच म्हटलं. इच्छाशक्ती खूप आहे जाणार. इथपर्यंत आलोय तर वरती चढणार सुद्धा.
भंडारा उधळत उधळत.
भंडारा उधळणार. आमचं सगळं मंडळ, ग्रामस्थ मंडळ पाटणोस. अहो, वीस वीस रुपयाला भेटून पन्नास रुपये.
या ताई भंडार घ्या ताई या. ताई गडाची पहिली पायरी ताई माळाच्या पाच पायऱ्या दादा भंडारा घेऊन जा या. या पन्नासचा घ्या या. हो या काकू ताई भंडार घ्या. या.
या पहिली पायरी आहे, चपला गाडा आरतीत चाललाय. पहिली पायरी, चपला गाडा भंडारा घ्या, आरतीला चाललाय, गड चालू झालाय.
हॅलो.
ए, येताना.
मी चाललेला आहे गडावरती. सर्वांना दम लागलेला आहे. <laughs> दम टाकत टाकत सगळे आम्ही चढत आहोत. सगळ्यांना दम लागलेला आहे. चला, आणि दम टाकत टाकत सगळे निघत आहेत.
येळकोट येळकोट
जय मल्हार सदानंदाचा.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
चला, इच्छाशक्ती असेल तर कुठला पण गड चढू शकतात.
आम्ही आता चाललेलो आहे खंडेरायाला भेटायला. त्याच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे आम्हाला.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
जय मल्हार येळकोट. बघा दम लागलेला आहे. पन्नाशीच्या घरात आम्ही पोहोचलेलो आहे, तरी पण चढतोय. पन्नास एकावन्न. पूर्ण भंडारा उधळलेला आहे, म्हणूनच म्हणतात सोन्याची जेजुरी. पूर्ण पिवळा पिवळा सोन्याची जेजुरी. हे बघा, या भाऊनी मुखवटा किती छान घेतलेला आहे. कोणत्या देवीचा भाऊ मुखवटा आहे? काळूआईचं. आपल्या खंडेरायाच्या भेटीसाठी काळूआईचा मुखवटा घेऊन आलेला आहे आणि मग पूजेसाठी लावणार. Thank you.
बसू का मी घोड्यावर?
ही बघा आपली सोन्याची जेजुरी, सोन्यासारखीच पूर्ण.
फटाफट कसा डेंजर
या
एवढं की एवढंच आहे फक्त. या चला.
या, थोडंसंच राहिलेलं आहे आता.
दगड पार केलाय. लवकर लवकर चढायचा.
सोन्याची जेजुरी, माझ्या खंडेरायाची सोन्याची जेजुरी. बघा किती उभ्या पायऱ्या आहेत. हे बघा, मी खाली उभी आहे आणि वरती सर एक एक पाय टाका. हाच टप्पा भारी पडतो. आले आले खंडेराय खंडेरायाच्या जेजुरीला.
चला दर्शनवाले दिवापत दर्शन नाही. चला दर्शनवाले.
ही बघा सोन्याची जेजुरी. हे बघा. आले आले सोन्याची जेजुरी. इकडे इकडे सोन्याची जेजुरी खंडेरायाच्या लग्नाला
पण लाईनीत
शंभर का पन्नास? पन्नास पन्नास आई एवढे आहेत ना, पन्नास बोला, पन्नास घ्या ना, एवढे आहेत आमचे.
नाही, पण लाईन मोठी नाही ना.
या-
पन्नास घे ना.
हिच्या मायला.
पन्नास घ्या.
नाही.
येळकोट येळकोट जय मल्हार.
हॅलो, भाविकांना एक सूचना. मंदिर परिसरामध्ये एक छोट्या गाडीची चावी सापडलेली आहे कोणा भाविकांच्या असेल त्यांनी देवसंस्थान कार्यालयाशी त्वरित संपर्क साधावा. एक स्कूटरची चावी सापडलेली आहे कोणा भाविकांच्या असेल त्यांनी देवसंस्थान कार्यालयाशी त्वरित संपर्क साधावा.
ए शीतलताई.
आनंदी आनंद होतो.
नाही हो हा. ए बस इथं. ओ.
आहे ते काय तू तिकडे भरतेस? ए तिकडे नाही.
माझी व्हिडिओ जरा. श्री म्हाळसा देवी शिळा चंपाषष्ठी अन्नदान उत्सव.
म्हाळसा देवी, म्हाळसा देवी, म्हाळसा.
म्हाळसा देवी चंपाषष्ठीला वांग नाही खात सोनू वगैरे.
जेजुरी, जेजुरी.
खंडेरायाची जेजुरी. आम्ही आता दर्शन घेऊन चाललेलो आहे. पूर्ण प्रदक्षिणा घातलेली आहे आणि आम्ही आता चाललो आमच्या अटनस गावी रवाना. शेवटचं देवस्थान.
हे बघ बायका आपल्या.
चला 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 चला. मस्त जेजुरी गडावरून बघा उतरताना छान सुंदर दृश्य.
ते सोनाची फोटो काढून घेतो, काढून घेतो, तू काढून
चल चल बाबा, येतो का? चल चल चल. आमच्या भंडारा तळी भरताना पण बाजूलाच बसलेला आणि माझ्या अगदी मांडीवर डोकं टेकून बसला बाजूला. आणि आता पण खाली उतरताना बरोबरच माझ्या. चल. आमचं मस्त दर्शन झालेलं आहे आपल्या खंडेरायाचं आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी.
साखळदंड असतं तर मग हे अशी तिथे नाही का ते उभे आहेत तसे टाईप, मग हे ड्युटी.
ड्युटी घेतात ना हातात आणि मग ते हे करायला देतात.
हो. चला, चाललो आम्ही आता घरी. दर्शन आमचं छान झालं, दर्शन मस्त.
आताच आम्ही गड खाली उतरले. आता आम्ही आमच्या
आता आम्ही आमच्या घरी चाललो.
हो, गाडीकडे आता आमची धाव चालली आमच्या.
असं बघा कशी माकले मस्त हळदीने.
ओय काकी या.
हो, या बघा आमच्या, हो या लवकर.
ही दुसरी माणसं.
म्हाळसा देवी बघा आमच्या कशा मस्त पिवळ्या धमक झालेत.
बरं वाटलं, अभिषेक आपल्या हाताने पण झाला तो एक.